चुडावा येथील शेतकरी व्यंकटराव दत्तराव देसाई यांची साडेतीन एकर बागायती शेतजमीन समृद्धी महामार्गाच्या भूसंपादनामध्ये जात आहे. त्यांच्या शेतातील पाईपलाईन सहा इंची व तीन इंची आणि एक विहिरीची नोंद अद्यापही भूसंपादन अधिकाऱ्यांनी घेतलेली नाही. म्हणूनच व्यंकटराव देसाई हे एक मे रोजी उपोषणास बसले होते. तेव्हा पाणीपुरवठा विभागाचे वरिष्ठ अधिकारी यांनी पाईपलाईन व विहिरीची नोंद घेण्याचे आश्वासन घेऊन उपोषण सोडवले होते. परंतु पाणीपुरवठा प्राधिकरणाने नोंद घेतल्यानंतरही भूसंपादन विभागातर्फे कुठलीच दखल घेण्यात आली नाही. यामुळे आजपासून परत शेतकरी व्यंकटराव देसाई हे उपोषणाला बसले आहेत. तर प्रशासनाने लवकरात लवकर माझ्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा नदीपात्रात जलसमाधी आंदोलन करून मी माझा जीव संपवेल असा इशारा त्यांनी दिला आहे.
व्यंकटराव दत्तराव देसाई, चुडावा. माझी जमीन पिंपळगाव लेख्यामध्ये एकशे अठ्ठावन्न गटामध्ये जगदीश देसाईच्या नावानं आहे आणि दोनशे पाच गटामध्ये ज- माझ्या पत्नीच्या नावे चंद्रकला देसाईच्या नावानं आहे. माझ्या पाईपलाईनी पा चार पाईपलाईन गोदावरी होता, वावरामध्ये अंतर्गत दोन चार विहिरी येतात आणि बागायत माझं आहे. एकोणीसशे नव्वदपासून पाईपलाईन आहे माझ्या वावरामध्ये. माझ्या वडिलांना इंडिया बँकेकडून वसमतून घेतली, मी सुद्धा पूर्ण व्या एस बी आय बँकेकडून सुद्धा केली. पाणी परवाना घेतलेला आहे आणि लाईट बिलसुद्धा दोन हजार नऊचा आहे माझ्याकडं. आमच्या भूसंपादनमध्ये जमिनी अ, रोडमध्ये गेल्या, त्याच्यामध्ये आम्हाला मोबदला योग्य मिळाला नाही. त्याच्यामध्ये आम्ही वेळोवेळ मागणी केली की आमचं मूल्यांकन फेर करा. सोळा लाखांना आज मिळत नाही. आमची जमीन पंचवीस चाळीस पन्नास साठ लाख रुपयाच्या वर त्या ठिकाणी एक एक कोटी रुपये भाव झाला आणि आम्हाला ते फेर मूल्यांकन पाहिजे. याच्यासाठी मी बसलो आहे. आणि आमची पाईपलाईन सहा इंची माझी राहिलेली आहे, गोदावरीहून केलेली. ती जवळपास पाचशे सहाशे छड्या त्याच्यामध्ये पाईपलाईन बाधीमध्ये झाल्यात, नीट उभ्या आल्यात. आणि त्याचे गोदावरीचे परवाने पाण्याचे आणि लाईट बिल आणि पाईपलाईन खंदून दाखवली मी त्यांना. एवढे घरचे पुरावे, शेतचे पाणीचे पुरावे, लाईट बिलं, ऊसाचे बिलं, पानपट्ट्या, शैक्षणिक कर पूर्ण पुरावे दिलेत. एवढे पुरावे देऊन सुद्धा माझ्या वावराचं कोडं धरल्या गेले आणि मला सोळा लाखांना पेमेंट करायले, ते मला ते मान्य नाही. म्हणून मी आज उपोषणाला बसलेलो आहे. माझ्या राहिली विहीर पाईपलाईन ही सुद्धा घेण्यात यावी, नाही तर मला जलसमाधी माझ्या लेकराबाळासकट घेऊन माझं मला आज समजा आत्महत्या करायची वेळ यांनी सरकारनं आणलेली आहे माझ्यावर. या कर्मचाऱ्यावर जे घेऊन गेले त्यांनी माझी कोरडवाहू जमीन धरलेली आहे, ती माझी वलिताखाली जमीन धरावी आणि मला मावजा वलित्याप्रमाणे द्यावा, ही माझी मुख्य मागणी आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.